राम राम मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रभर वाऱ्यानं आणि पावसानं धुमाकूळ घातला आणि असाच धुमाकूळ कदमवाडीच्या मैदानात सुद्धा आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे. हो मित्रांनो, येत्या एक तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान कदमवाडीचं भरवलं जात आहे कदमवाडी इथं आणि नक्कीच या मैदानाची आतुरता प्रत्येक बैलगाडा मालकाला, चालकाला असते आणि त्याच्यामुळंच प्रत्येक बैलगाडा मालकांना असेल, चालकांना असेल, आपापले टॉप पैरे करून या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी कंबर कसलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळेच नक्कीच अजूनपर्यंत बरेचसे पलगे उ- अं, जे पैरे आहेत ते उलगडले नाहीत, पण काही पैरे जे चर्चा चालू झाली आहे त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी चर्चा सगळ्यात जास्त रंगली ती म्हणजे मथुर, बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह मथुरच्या पायऱ्याची चर्चा जबराट रंगत चालली आहे आणि त्यासोबत sarja, वेगाचा शेवट sarja याचा सुद्धा जो paira आहे त्याची सुद्धा चर्चा जबरदस्त रंगायला लागली मित्रांनो. खऱ्या अर्थानं अं, म्हणजे मजा येणार आहे या श- मैदानामध्ये. अजूनही बरेचसे पैरे संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत उलगडतील, कारण मैदान अगदी दोन दिवसाच्या टप्प्यावर आलेलं आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांना माहित आहे वेगाचा शेवट sarja आपल्याला बादलसोबत दिसणार आहे असं जवळपास कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे नक्कीच हा paira जबराट असणार आहे आणि नक्कीच तेवढ्या ताकदीने पळेल. बरीच चर्चा होती की sarja आपल्याला बब्यासोबत दिसेल बुलढाणा एक्सप्रेसच्या, पण असं काही नाही आहे, बादलसोबत दिसते असं जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ग्रुपवर चर्चा सुरू झालेली आहे. त्यासोबत मित्रांनो बिंजड शर्यतीचा बेताज बादशाह मथुर ज्याला आपण म्हणतो हा दिसणार आहे आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्या. म्हणजे आजच्या घडीला टॉपचा हत्यार म्हणतो ना आपण तरुण पिढीतलं, असा हा चिक्या आपल्याला मथुर सोबत दिसतोय. म्हणजे बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की हा paira एकत्र पळेल आणि ते जवळपास कदमवाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल असं निश्चित झालेलं आहे. म्हणजे शंभर एक टक्के पोस्ट पडलेले आहेत, काही ग्रुपवर सुद्धा कन्फर्मेशन मिळालं आहे. त्यामुळे नक्कीच अं, राहुल भाईंच्याकडे पण कन्फर्मेशन मिळालं आहे की कदमवाडीच्या मैदानामध्ये राडा होणार आहे. म्हणजे राडा होणार आहे म्हणजे अं, रेसचा राडा, म्हणजे शर्यतीचा राडा होणार आहे, असं काय भांडा बिंडाचा राडा नाही. खऱ्या अर्थानं कोणतीही लढत असते ती एकदम मजा आणते आणि तीच मजा आपल्याला कदमवाडीच्या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे मथुर आणि चिक्या आणि sarja आणि बादल हा paira टॉपचा असणार आहे आणि अजूनही बरेचसे पैरे उलगडायला लागलेत आणि उलगडतील आणि त्यानंतर खरी मजा येणार आहे या मैदानामध्ये. बघूया काय होतं ते, पण माझा एक अंदाज आहे की या वेळच्या लढतीत टॉप क्लास असणार आहे, कारण प्रत्येकाला माहित आहे की या मैदानाला आधी hindkesari नाव दिलं जायचं पण ते औपचारिक नव्हतं, पण आता औपचारिकरित्या बैलगाडा संघटनेनं कदमवाडीच्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा दर्जा दिलेला आहे. तो दर्जा, तोच गुलाल मिळवण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक आसुरीला असतो, बरोबर आहे ना? चालते तर बघूया अजून पहिले काढायला तपशील व्हिडिओ करूया करूया. वारं पुन्हा एकदा चाललंय आणि तसाच धुमाकूळ पुन्हा एकदा मैदानात होणार आहे. चालतंय तर राम राम, चला.